सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 30 डिसेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. पोलीस कायद्याचे की गुन्हेगारांचे रक्षण करते? शिरोळ ग्रामस्थांचा मुख्यमंत्र्यांना सवाल. संतप्त शिरवळकरांचा पोलीस ठाण्यावर मोर्चा. पोलिसांच्या भूमिकेवर संताप, कडकडीत बंद. सातारा जिल्ह्यातील काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बहुरूपी अशा विकृत चाळ्यांनी समस्त पोलीस दल बदनाम झाले आहे. जिथे कायद्याचे रक्षण केले जाते तीच पोलीस चौकी छळछावणी बनली असल्याचे सर्वसामान्य जनतेमधून उघड बोलले जात आहे. शिरोळ पोलीस चौकीही याला अपवाद नव्हतीच आणि नाही. साऊथच्या सिनेमात दाखवला जातो तसाच फौजदार शिरोळ शहर आणि परिसराला मिळाला आहे. कायदा सुव्यवस्थेचा बाजार मांडत व्यवस्थेचा कारभार अगदी उघडा नागडा झाल्याने अखेर जनतेलाच बंद करावा लागला. ही सर्वांसाठीच लाजिरवाणी ठरणारी बाब याही देही याची डोळा अनुभवायस मिळाली. शिरवळ येथील तरुणाचा पळशी येथे झालेल्या अमानवी मारहाणीत मृत्यू झाल्याच्या घटनेने संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. या प्रकरणात पोलिसांनी सुरुवातीला खुनाची गंभीर घटना असतानाही अपघाताची नोंद केल्याचा आरोप नागरिक व नातेवाईकांनी केला असून यामुळे शिरवळ पोलिसांच्या तपासावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलिसांच्या कथित दुर्लक्षपूर्ण व संशयास्पद भूमिकेविरोधात संतप्त शिरवळ ग्रामस्थांनी थेट शिरवळ पोलीस स्टेशन समोर मृतदेह ठेवून तीव्र आंदोलन केले. यानंतर सोमवारी शिरवळमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सातारा जिल्हा परिषदच्या जलजीवन मिशनच्या निधी वाटपातील मनमानी आणि हुकुमशाही कारभाराला ब्रेक लागणार तरी कधी? ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला ऑक्टोबर 2025 मध्ये 6 महिन्यांनी 19 कोटी रुपये निधी प्राप्त झालेला होता. फक्त ज्या योजनेची कामे फायनल झाले आहेत त्यांचेच बिलाचे पैसे पहिल्यांदा सोडले गेले आहेत. वास्तविक अनुदान आदेशामध्ये अशा सूचना नसताना त्यांनी हुकुमशाही पद्धतीने हा निर्णय घेऊन अनेक कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर अन्याय केला आहे. फायनल बिल असणाऱ्यांसाठी दिवाळी आणि ज्यांची आरए बिले धावती देयके आहेत त्यांचा शिमगा असे का, असा सवाल विचारला जाऊ लागला आहे. ग्रामविकास मंत्र्यांच्या मतदारसंघात गोंदवले खुर्द, तालुका माण येथे रुग्णवाहिका आहे, पण गेल्या 4 महिन्यांपासून चालकच नाही. स्मार्ट पीएचसीचा गाजावाजा करणाऱ्या जिल्हा परिषदचा भोंगळ कारभार उघड्यावर. गेल्या 4 महिन्यांपासून गोंदवले खुर्द, तालुका माण येथील रुग्णवाहिकेला चालकच नसल्याने जिल्हा परिषदचा आरोग्य विभाग गेल्या 4 महिन्यांपासून झोपा काढतोय का, असा सवाल नागरिक विचारत आहेत. स्मार्ट पीएचसीचा दावा करणाऱ्या यांनी पहिल्यांदा मूलभूत सुविधा पुरवाव्यात, मग स्मार्ट पीएचसीच्या बाता कराव्यात, अशी टीका नागरिक करत आहेत. जावळी तालुक्यातील बिबीत 5 घरांना आग, लाखोंचे साहित्य जळून भस्म. आगीत घरांचे मोठे नुकसान, मोठा अनर्थ टळला, कोणतीही जीवितहानी नाही. बिबी येथील 5 घरांना सोमवारी सकाळी शॉर्ट सर्किटने अचानक लागलेल्या आगीत धान्य, कपडे लत्ता, भांडी, कपाट, रोख रकमेसह 21 लाखांचे साहित्य जळून भस्मसात झाले असून घरांचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने यावेळी घरातील लोक कामानिमित्त बाहेर असल्याने कोणतीही जीवितहानी अथवा कोणीही जखमी झाले नाही. घरकुलांच्या अनुदान वाढीची घोषणा हवेतच, मोफत सौर पॅनेलला ठेंगा, सरकारकडून केवळ तोंडाला पाणी पुसण्याचे काम. पंतप्रधान ग्रामीण आवास योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरकुल अनुदानात 35,000ची वाढ करण्याबरोबरच मोफत विजेसाठी सौर पॅनल करता 15,000 असे एकूण 50,000 अनुदान वाढवून देण्याचा निर्णय शासनाने मार्च 2024 मध्ये घेतला होता. प्रत्यक्षात मात्र या घोषणेचे अंमलबजावणी झाले नसून लाभार्थ्यांना 1 रुपयाचे वाढीव अनुदान मिळाले नाही.
सरकार केवळ घोषणा करत असून लाभार्थ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचे काम होत आहे. सरकारच्या हवेतील घोषणेमुळे लाभार्थ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सातारा सायबर पोलिसांच्या तत्परतेने तक्रारदाराला फसवणुकीची रक्कम परत मिळाली. सातारा जिल्हा पोलीस दलाच्या सायबर विभागाने दाखवलेल्या तत्परतेमुळे एका तक्रारदाराची ऑनलाईन फसवणूक झालेली रक्कम पुन्हा मिळवण्यास यश आले आहे. संगमनगर सातारा येथील रहिवासी अरुण शामराव यादव यांची एका अनोळखी फोन कॉल दरम्यान OTPच्या माध्यमातून 29,000 रुपयांची फसवणूक झाली होती. ते पैसे परत मिळवून देण्यात आले. सायबर गुन्हेगारीचे वाढते प्रमाण लक्षात घेता नागरिकांनी सतर्क राहावे आणि फसवणूक झाल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस दलातर्फे करण्यात आले आहे. गोपूजच्या पुलावरून कोसळला उसाचा ट्रॅक्टर, पुलाच्या चुकीच्या कामामुळे घटना घडल्याचे ग्रामस्थांचे मत. गोपूज तालुका खटाव येथील जाधव मळा जाणाऱ्या पुलावरून भरलेला उसाचा ट्रॅक्टर पुलावरून शनिवारी कोसळला. या अपघातात सुदैवाने चालक बचावला आहे. मात्र ट्रॅक्टर व शेतकऱ्याच्या ऊसाचे फार मोठे नुकसान झाले आहे. कारखान्याकडे जाण्यासाठी ऊस ट्रॅक्टरमधून भरून पुलावर आल्यावर पुलाची उंची जास्त असल्याने उतारा ट्रॅक्टरनं आवरल्याने ऊसाचा ट्रॅक्टर पुलाच्या डाव्या बाजूस कोसळला. त्यामध्ये प्रसंग राखून चालकाने बाजूला उडी मारल्याने तो सुदैवाने बचावला आहे. या पुलाच्या कामाच्या सुरुवातीपासूनच उंचीचा विषय ग्रामस्थांनी लावून धरला होता. मात्र तत्कालीन अधिकाऱ्यांनी गांभीर्याने घेतल्याने आज ही घटना घडल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. कोरेगाव तालुक्यातील किनी व जामखुर्द येथील दोघांना वाहन चोरी प्रकरणात सातारा शहर पोलिसांकडून अटक. सातारा शहर परिसरात तसेच परजिल्ह्यात चोरी करणाऱ्या कोरेगाव तालुक्यातील दोन अट्टल वाहन चोरांना सातारा शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकरण शाखेने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून दोन बोलेरो पिकअप, दोन मोटरसायकल, परप्रांतीय विक्रेत्याच्या विक्रीसाठी आणलेल्या साड्या, मोबाईल असा 22,82,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गुन्हे प्रकरण शाखेच्या पथकाने सातारा येथील अतिरिक्त औद्योगिक वसाहतीच्या परिसरात धनगरवाडी रोड ते बिरोबा मंदिर या दरम्यान ही कारवाई केली. प्रणव अरुण पवार वय 32 राहणार किनी तालुका कोरेगाव व चंद्रकांत विठ्ठल जाधव वय 28 राहणार जामखुर्द तालुका कोरेगाव असे संबंधित संशयितांची नावे आहेत. वाई तालुक्यात ऐन रब्बी हंगामात युरिया खताचा तुटवडा. वाई तालुक्यात समाधानकारक पाऊस झाल्याने अनेक गावातील बंधारे, ओढे, नाले, विहिरी, तलाव ओसंडून भरून वाहायला लागले आहेत. परिणामी जमिनीतील पाणी पातळीत वाढ होऊन शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील गहू, ज्वारीसह अन्य तरकारी पिकांची मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. मात्र रब्बी हंगामात वाई तालुक्यात युरिया खताच्या तुटवड्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहेत. महाबळेश्वर गजबजले पण वाहतूकचे वाजले 3:13. महाबळेश्वर सध्या शैक्षणिक सहली तसेच पर्यटकांनी भरले असून नाताळ नववर्ष स्वागतासाठी तसेच महाबळेश्वरचे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटकांनी चांगलीच गर्दी केल्याचे पाहावयास मिळत आहे. येथील आर्थोसीट पॉईंट, लॉन्डविक, विल्सन पॉईंट येथे पर्यटकांची मोठी गर्दी होताना दिसत आहे. मात्र प्रशासनाच्या कुचकामीपणामुळे तासन तास वाहतूक कोंडी होताना दिसत असून यातून पर्यटकांना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.